कृष्णा नदीपात्रात पाय घसरून पडलेल्या व्यक्तीचा मृतदेह मिळाला. सांगली येथे कृष्णा नदी पात्रामध्ये पाय घसरून नदीमध्ये बुडालेल्या व्यक्तीचा मृतदेह काल सायंकाळी मिळून आला असून चंद्रशेखर व्यंकप्पा चिकोडे, वय 52, राहणार खनबाग, कोठावळे गल्ली, सांगली असे मयत व्यक्तीचे नाव आहे. स्पेशल रेस्क्यू फोर्स व आपत्कालीन पथक यांच्या मदतीने नदीपात्रातून मृतदेह बाहेर काढण्यात आला. या घटनेची नोंद सांगली शहर पोलीस ठाण्यात झाली आहे. सांगली येथे कृष्णा नदी पात्रालगत बोटिंग क्लब घाट या ठिकाणी दिनांक 13 रोजी एक अज्ञात व्यक्ती पाय घसरून नदीमध्ये पडल्याची माहिती स्पेशल रेस्क्यू फोर्स पथकाला व सांगली शहर पोलीस ठाण्याला मिळाली होती. त्या व्यक्तीला शोधण्यासाठी एक दिवस उशिरा मोहीम राबविण्यात आली, परंतु मृतदेह हाती लागला नव्हता. काल दिवसभर मोहीम राबविण्यात आली. यामध्ये काल सायंकाळी 5 वाजण्याच्या सुमारास चंद्रशेखर चिकोडे यांचा मृतदेह मिळून आला आहे. स्पेशल रेस्क्यू फोर्स आपत्कालीन पथकाचे कैलास वडर, महेश गव्हाणे, रशीद मुल्ला, स्वप्नील धुमाळ, अमीर नदाफ, सचिन माळी, आकाश कोलप, रजत पाटील यांनी या कारवाईमध्ये सहभाग घेतला आहे. आपल्या भागातील बातम्या पाहण्यासाठी आमचे न्यूज चॅनल सबस्क्राईब करा व लाईक करा. मुख्य संपादक कुणाल कोठावळे, KK Marathi news network.